माझं वाक्य परत ऐका. मी तुम्ही सत्ता संपत्ती कमवू नका याच्या विरोधात नाही. तुम्ही खूप मोठे बंगले बांधा, मोठ्या वास्तुशांत्या करा, तुमच्या बंगल्यासाठी अभिनंदन, तुमच्या गाड्यांसाठी अभिनंदन, पण हे सर्व करत असताना हे आपलं नाही, हे आपल्याला मिळालंय, कोणीतरी दिलंय आणि हे त्याचं त्याला कधी घेऊन जाईल सांगता येत नाही. मिळालं तोपर्यंत फायदा घ्या. तुम्ही कसं जीवन जगा सांगू का तुम्हाला, कसं जीवन जगा? जसं या भुजबळ वस्तीमध्ये किरायदार राहतात, भाडेकरू, युपी बिहार वाले, त्यांच्यासारखं जीवन जगा. त्यांच्यासारखं म्हणजे साध्या रूम मध्ये नका राहू, राहा बंगल्यातच, पण ते तुमच्या रूम मध्ये राहतात ना, तुमच्या ज्या रूम त्यांना किरायाने दिल्यात त्या बघा नीट ठेवत नाहीत, कलरचं काही घेणं देणं नाही, नळ तुटला तरी तुटला का, तर त्यांना माहिती हे आपलं नाही. बस असंच जगा, राहा बंगल्यात पण हा आपला नाही, टेन्शन नाही. या मालकानं काढून दिला की दुसरा. हे रिअल आहे. हा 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 खरं तुम्ही अनुभव घ्या, जीवन असं जगा. आणि नाहीतर काय, तुम्ही किती जरी करोडचा बंगला बांधला, आतला राम गेला की पोर बाहेर काढणारच आहेत. आतापर्यंत इतिहासात कधी झालंय का घरातच त्याला समाधी दिली ना? मग माझं वैयक्तिक मत आहे, जर मी चुकून वैभव तात्या दत्ता भाऊ, जर मी चुकून राजकारणात आलो असतो ना, आलो असतो तर लोकांनी राजीनामा मागण्याच्या अगोदर मी दिला असता. म्हणजे माझा स्वभाव असा आहे, लोकांनी आंदोलन करावेत आणि मग राजीनामा द्यावा, मी या मताचा नाहीये. बोलण्याचा अर्थ नाही कळाला. आपल्याला घरातल्यांनी बाहेर काढून देण्यापेक्षा आपला आपणच नर्मदेला आश्रम बांधायचा. आणि आता आमचं ठरलंय, नामदेव चेअरमन, वैभव तात्या, दत्ताभाऊ हरगुडे, गोरख आबा दरेकर आणि नाना भुजबळ या पाच सहा जणांनी, आणि त्यात मी पण आहे, म्हणजे मी काय वेगळा नाही, आम्ही नर्मदेला दोन चार एकर जमीन घेणार आहे आणि तिथंच आश्रम बांधणार आहे. म्हणजे आपली शेवटची तयारी ठरलं आमचं. आता फक्त स्पॉट शोधायचा आहे. हा, म्हणजे यांनी लगेच आताच अभिनंदन दिलंय. अच्छा, यांना बी घ्या का म्हणलं अभिनंदन केलंय निघून जा म्हणून. प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना, और जोर से बोलो. जीवन परत परत नाहीये, म्हणून हॅपी राहा, आनंदी राहा. आपलं उलट आहे, उद्याच्या आनंदासाठी आणि कालच्या दुःखासाठी आजचा दिवस वाया घालतोय. हा, माणसाला घाण सवय, रस्त्याने निघाले ना आणि कुठं प्लॉटिंग पडलेली दिसली, गाडी थांबवणार आणि गाडीतल्या मित्राला सांगणार, ही अख्खी जमीन आपल्याच वडिलाची होती पण म्हाताऱ्याने विकली.
नाही तर आज काय रेट आला तिथे? अरे जाऊ दे ना, कशाला लोड घेऊन परत टेन्शन मध्ये येतोय. झालं, विकली विकली, विषय गेला. का टेन्शन? म्हणजे कालचं दुःख आठवून आजचा आनंद वाया घालतो. पण नाही, हॅपी, आनंदी राहा, आलेला प्रत्येक क्षण जगा. म्हणून माणसाने सदैव हसरं राहिलं पाहिजे. कसं असलं पाहिजे? हा, काळी महिला असू द्या किंवा काळा माणूस असू द्या, चेहरा हसरा असला ना सुंदर दिसतो. हा, सुंदर दिसतो. आता आपलं दुर्दैव, हे कॅमेरेवाले आपल्याला सांगतात स्माइल प्लीज, म्हणजे दुसऱ्याने आपल्याला हसवायला लावावं याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं कोणतं मोठं आहे? सगळं आपल्याकडेच आणि आपल्याला ते म्हणतात स्माइल प्लीज. पण माणूस हसत असावा. कुंती मातेचं चरित्र मी सांगून गेलो. कुंती मातेच्या जीवनात लाख दुःख होते, पण कुंती माता सदैव हसत राहत होती. का? मुस्कुराने का वादा तो हमने आपसे किया है, हे मेरे गोविंद, मुस्कुराने का वादा तो हमने आपसे किया है, आप लाख दुःख दे दो मुझे, हम मुस्कुराते ही सहेंगे. तू लाख दुःख दे, आम्ही हसत राहू. बरं, या हसण्याचा दुसरा फायदा सांगू का ताई तुम्हाला? तुमची शेजारीन, नातेवाईक, मैत्रीण जर तुमच्यावर जळत असेल ना, जळणे कळतं का? हा, तर तुम्ही एक काम करायचं, तुम्ही हसण्याचा फायदा तुम्हाला सांगू का? तुमच्या विरोधकाला त्रास द्यायला आणि दुसरं काही साधन वापरायचं नाही, फक्त स्माईल वापरा. तुम्हाला जो जास्त त्रास देतो किंवा देते, बरोबर ना, तो ती ते प्रत्येक कोणताही लावा. हा, तुम्हाला जी व्यक्ती त्रास देते ना, तुमच्यावर जळते ना, ती पुढे आली की फक्त एवढंच करा, मन प्रसन्न हसा. परिणाम काय होतो माहितीये का? ती व्यक्ती विचार करते, मी याला किंवा मी हिला एवढा त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी ही हसतेच. हा, नेमकं याच्याकडे एनर्जी ड्रिंक कोणती आहे की आम्ही एवढे याच्या विरोधात जाऊन याच्या गाडीचे काच फोडलेत, हा त्याचं एक काम होणार होतं तिथं फोन करून सांगितले काम करू नका म्हणून, तरी ही व्यक्ती हसत राहते. काय कारण आहे हसण्याचं? तर माणूस सदैव हसरा असावा, हसरा. आणि आमचं दुर्दैव आहे, आम्हाला असं हसायला मिळत नाही म्हणून पुण्यात दत्ताभाऊ पैसे देऊन हसावं लागतं. आम्ही हे रिटायर झालेले पेन्शनवाले तिथं क्लास लावतात, हास्य क्लब, आणि फुकट दोन हजार रुपये महिना देऊन हा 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 करतो. कृत्रिम हसणं.
ना. पण मन प्रसन्न ठेवा, सदैव हसत राहा. हाच भागवतातला बीज मंत्र. आलेला प्रत्येक क्षण, आलेला प्रत्येक क्षण आनंदी घाला. माझ्याकडे हे नाही म्हणून दुःख होऊ नका. मी कधीच कथेत एवढं खाली येऊन बोलत नाही, पण रिअल सांगतो. आमच्या माता भगिनींचा एक प्रॉब्लेम आहे, यांची एक अडचण आहे. हा, यांच्या घरात किती वस्तू असू द्या त्याचा त्यांना सुख नाही. हा, फ्रीज आहे ना याचा आनंद त्यांना नाही, डबल डोर नाही याचं दुःख आहे. कारण शेजाऱ्याकडे डबल डोर आहे, माझ्याकडे सिंगल आहे, याचं दुःख आहे. म्हणजे आहे याचा आनंद नाही, नाही याचं दुःख आहे. जे आहे त्याच्यात खुश राहा. एक हिंदीतलं वाक्य सांगतो, टाळ्या मिळतील तुमच्या. वकील साहेब, जे आपल्याला पांडुरंगाने दिलं ना ते पर्याप्त आहे का नाही? पर्याप्त आहे का नाही? सनसवाडीकर, डोळे बंद करा आणि फक्त विचार करा. आपला वीस पंचवीस वर्षापूर्वीचा काळ आठवा. कधी स्वप्नात तरी वाटलं होतं का की आपल्याकडे एवढे एवढे गोडाऊन, वेअर हाऊस, कंपन्या, डायरेक्ट महागड्या गाड्या आपल्याकडे येतील असं स्वप्नात तरी वाटलं होतं? प्रत्येकाने विचार करा, स्वप्नात तरी वाटलं होतं तुम्हाला एवढा पैसा आपल्याकडे येईल म्हणून? हालाकी तो तुमच्या मेहनतीने प्रयत्नाने आला तो भाग वेगळा, पण येईल असं वाटलं तरी होतं नाही. पण एवढं असून सुद्धा बरेच जण दुखी आहेत, आहेत का नाही? त्याचं कारण काय माहिती आहे? माझं वाक्य परत ऐका, जरा गोंधळ वाढलाय तुमचा, मराठीत बोलल्यामुळे वाढलाय का? ठीक आहे, माझं काही नाही, कॅशेट बदलायची, एच्या ऐवजी बी करायची, कॅशेट फक्त चेंज करायची. पूर्वी नाही का टेपची कॅशेट होती, ए साईडची बी साईड. प्यार से बोलो राधे राधे. मुझे जो मिला है, आपको जो मिला है, आपके भाग्य से अधिक मिला है, है ना? आपको जो भी मिला है, आपको जो भी मिला है, आपके भाग्य से अधिक मिला है. हमें जो मिला है हमारे भाग्य से अधिक मिला है. हमारी औकात नहीं थी. मैं क्षमा चाहता हूं, आप लोगों की औकात निकाल रहा हूं. आपकी और हमारी औकात नहीं थी कि हम फोर व्हीलर में घूमे, हेलीकॉप्टर में घूमे, देश विदेशों में घूमे, आपके सामने यहां मंच पर बैठकर ज्ञान दे, ये हमारी औकात नहीं थी. लेकिन हमें जो मिला है हमारे भाग्य से अधिक मिला है. अगर यदि किसी के पैर में चप्पल जूता नहीं है तो रोना मत, अफसोस मत करना, क्योंकि दुनिया में कई ऐसे लोग हैं जिसे मेरे भगवान ने पैर ही नहीं दिए.
नहीं समझा आप? अरे इस दुनिया में कितने लोग ऐसे हैं कि जिनको क्या नहीं है, पैर नहीं है, और हम पागल हैं, चप्पल जूता नहीं है इसलिए रो रहे, ब्रांडेड बाटा कंपनी का शूज नहीं है इसलिए रो रहे। अरे पगले, चप्पल जूता नहीं है इसलिए रो रहा है, जरा दुनिया में घूम के देख, दुनिया में कई ऐसे लोग हैं जिनको क्या नहीं है, पैर ही नहीं है। तो जिनको पैर नहीं है उससे अच्छा तो ठीक है ना, कम से कम हमें क्या नहीं है, चप्पल नहीं है, घूम तो सकते हैं। हम लोग ये थिंकिंग रखते ही नहीं है बस। तो इसीलिए मेरी भागवत आपको सुख समाधान प्रदान करती है।
येतानी घेऊन आलास काय, जातानी घेऊन जाशील काय? येतानी घेऊन आलास काय, जातानी घेऊन जाशील काय? नको अभिमान करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा. हो येतानी घेऊन आलास काय, जातानी घेऊन जाशील काय? येतानी घेऊन आलास काय, जातानी घेऊन जाशील काय? नको अभिमान करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा. हो दोन दिवसांची दुनिया छाती फुगवून चालू नको रे. हो या तुझ्या मुखातून बोल भद्र बोलू नको रे.
ओ सज्जनांचा संतांचा, सज्जनांचा संतांचा नको अपमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा. हो ही तुझी धन दौलत, बंगला गाडी आणि शेतीवाडी.